श्री स्वामी समर्थ वाटिका, इथे मोठं गार्डनचं बनवलं, खूप छान आहे. तर दाखवतो मुलांना मनोरंजन ना एकदम A1. सांगितलं की तिकीट आहे आत जाण्यासाठी, म्हणून मग परत आलो आम्ही. आता साहेब गेले तिकीट काढायला, बघूया किती तिकीट आहे ते मानसी. आणि टाईम 9 वाजेपर्यंत आहे रात्री. आता 8:30 वाजलेत, आम्हाला पटापट करून जावं लागेल. अर्धा तास. हो, तिकीट कितीला आहे?
5 रुपये फक्त.
मानसी 5 आहे.
हा, मानसी 5. जे लिहिले बघ, श्रीमंत विजयसिंग.
बघा, विजयसिंहराजे भोसले यांनीच हे पूर्ण गार्डन वगैरे केलेलं आहे. किती मोठी माणसं होती बघा. सगळी जमीन दान करणं, एवढा खर्च करणं, म्हणून तर राजा म्हणतात ना त्यांना. आणि आपण प्रजा, राजा प्रजा.
महाराज.
छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणायला कोणच नाही तर. ते म्हणतात बगळ्यांची बगळ्यांची शाळा भरली. ते गाणं आहे ना कुठलं तरी, बगळ्यांची माळ फुले अजूनही अंबरात. हां, माळ फुले छान आहे. मोर बघा, राष्ट्रीय पक्षी मोर. स्वामींची मूर्ती आहे, त्यामुळे त्यांनी सांगितलंय की चप्पल तिकडेच सोडा. तर आपण चप्पल इथेच ठेवूया आणि प्रथम स्वामींचं दर्शन घेऊया.
हा बघ, असा फोटो अरविंद आपल्याला काढायला काय तू माझ्या संग बोल त्याला.
ब्रह्मांड नायक
समोर लक्षात आलं.
श्री स्वामी समर्थ. स्वामी पाठीशी आहेत म्हणून तर सर्व व्यवस्थित चाललंय.
नाही, दोघांचा काढायचा.
स्वामी, तुमच्या सर्व भक्तांवर तुम्ही अशीच कृपा ठेवा.
येऊ काय? असं येऊ काय?
सगळ्यांचं चांगलं होऊ दे, सुख शांती समाधान द्या.
कुठे घेतली हो?
आणि एवढं मोठं गार्डन आहे ना मुलांसाठी, म्हणजे जे राहणार आहेत ना यात्री, आपले भक्त, स्वामी भक्त राहणार आहेत, त्यांच्या मुलांना टाइमपास भरपूर आहे. हे बघा, घसरगुंडी, झोपाळा एवढंच माहिती आहे. चित्ता सुद्धा आहे पाठी, बगळे, वाघोबा, झेब्रा आहे. आणि तो इथे ना संगीत सुद्धा लावलंय, वेगवेगळी गाणी सारखी चालूच असतात, त्यामुळे कसं बरं वाटतं. पुढे कासव आहे, त्याच्या पोटात बसायचं, फोटो काढायचा. गेंडा आहे ना?
मग
हे दोन गोरिल्ले.
हे लहानपणी आम्ही बघितले नव्हते ना, ते आता हौस बघून घेते पांड्यांबरोबर.
माहित नाही आणलात ना.
बघा. बसल्यावर बघा, कासव उठला झोपेतून. अबाबा, कोण बसलाय माझ्या पाठीवर? झोपलेला होता, उठवला त्याला. बघा, कासव पण एकदम टेन्शन मध्ये बघतोय, कोण बसलाय माझ्या पाठीवर.
असं वाटतं सगळ्यांची मुलं बघून असं वाटतं की मुलं आली असती तर बरं झालं असतं.
आणि यांचे नातेवाईक पण पाठी कॅमेरा फिरवा.
पण मुलांची कशी दुनिया आता वेगळी आहे, त्यांना आई वडिलांबरोबर आवडत नाही यायला. त्यांची दुनिया वेगळी, आपली दुनिया वेगळी. चला, काय करणार?
मगरबाई मगरबाई, तुझी पाठ कशी मऊ करत बसली गोड गोड बोलून.
हे आपली पृथ्वी सगळ्या जगांचं बहार एका हातावर उचललेलं आहे. अख्ख्या जगाचा बहार बघा कशी पृथ्वी आपली उचलते.
वर.
हा, मग हातावरच बसली. ते बघा कशी पाठ खाजवते बघा.
मागाशी तिथे बसलेली. कोण पाठ खाजवतोय?
बघा, हे पाठी बघायला लागली, पाठ कोण पाठ खाजवतंय.
आपण एंट्री केलेली त्या साईडने आणि इकडून परत आलो. आता पूर्ण गार्डन मी दाखवले तुम्हाला. तर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब, लाईक आणि शेअरही करा. साहेब, सांगा प्रेक्षकांना.
व्हिडिओ सबस्क्राईब करा, लाईक करा, आवडले तर नक्की शेअर करा, चुकलं असेल तर कॉमेंट्स करा, तुमचा हक्क आहे तो. काय असेल चांगलं चुकलं कॉमेंट्स करायचं.
काय हां, बरोबर आहे. बोलण्यात काय चूक झाली तर कमेंट्स वाईट करू नका, कारण का आम्ही नवीनच आहोत आणि तुमच्यासारखे सामान्य माणसं आहोत.
हां.
चूक झाली तर माफ करा आणि सबस्क्राईब, आठवणीने सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअरही करा. ओके, चला पुन्हा भेटू आपण, पुन्हा भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये.
येस, पुन्हा भेटू. चला मंडळी, भेटू पुन्हा असंच नवीन नवीन ब्लॉगमध्ये.
बाय बाय, पुन्हा दुसऱ्या व्हिडिओमध्ये.
येस.
बॅग तोडाल का तिचा?
नाही, तो काय पुढे पण आहे ना. चल.